आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Daksh Times24live. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत कुंभार गल्लीतील मातीच्या बोळक्यांची लगबग आली अंतिम टप्प्यात. कष्टाच्या मातीला मकर संक्रातीचा गोड सुगंध. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda शहरात महिलांचा अतिशय जिव्हाळ्याचा आणि आवडीचा सण असलेल्या मकर संक्रांतीच्या स्वागतासाठी कुंभार गल्लीमध्ये सध्या मोठी लगबग पाहायला मिळत आहे. कुंभार गल्लीतील कुंभार समाजाचे बांधव अहोरात्र मातीशी झुंज देत आहेत. पारंपरिक पद्धतीने छोटे छोटे मातीचे बोळके तयार करण्याच्या कामात त्यांचे हात गुंतले आहेत. हातावर माती, डोळ्यात कला आणि मनात परंपरेचा अभिमान घेऊन सुरू असलेले हे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. माती मळणे, आकार देणे, उन्हात सुकवणे आणि नंतर आव्यात भाजण्यासाठी सज्ज असलेले हे बोळके लवकरच सर्वांसाठी उपलब्ध होणार आहेत. यामुळे संक्रांतीसाठी खास असलेल्या या मातीच्या बोळक्यांची महिला वर्गात प्रचंड उत्सुकता वाढताना दिसत आहे. सणासुदीच्या काळात महिलांसाठी अत्यंत महत्त्व असलेल्या या बोळक्यांना दरवर्षी मोठी मागणी असते. पारंपरिक चुलीवर तयार होणाऱ्या या बोळक्यांमुळे संक्रांतीच्या सणाला गावाकडच्या गोड गंध आणि संस्कृतीचा स्पर्श मिळतो, असे महिलांचे म्हणणे आहे. एकीकडे आधुनिकतेचे वेग वाढत असतानाही कुंभार समाजानं जपलेली ही परंपरा आजही तितक्याच कष्टाने आणि निष्ठेने जिवंत ठेवली आहे. विशेष मकर संक्रांतीच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या श्रीगोंद्यात कुंभार गल्लीतील ही मेहनत, मातीतील कलेचा सुगंध आणि महिलांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता यामुळे संक्रांतीचा उत्साह आतापासूनच वातावरणात भरून राहिला आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू अशाच नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.